गुड मॉर्निंग रवी भाऊ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना
गुड शुभ सर्वांना मित्र हो.
मित्रांनो.
आम्ही नांदेडहून रविभाऊला भेटण्यासाठी रविभाऊच्या गावी शिंदेवाडी येथे आलेले आहोत. बारामतीच्या समोर एक पंधरा सोळा किलोमीटर.
हा,
रविभाऊने चांगल्या प्रकारे आमची इथे व्यवस्था केली. त्या हां व्यवस्था झाली.
झाली का पण?
रात्री जेवण झालं. मस्त थंडगार हवेमध्ये त्यांनी तयार नवीन तयार केलेल्या गार्डनमध्ये झोपी गेलो.
हा,
हं, झोपण्याची व्यवस्था. सकाळी उठलो, चहा पाणी झालं, फ्रेश झालं.
आता बसलोय गार्डन मध्ये.
हां हां काय चालू मामा?
काय नाही, बसलो निवांत.
झालं चहा पाणी?
हो.
रविभाऊच्या इथं मामा आले रविभाऊचे आणि गार्डनमध्ये आम्ही सगळेजण बसलो.
हम्म.
माझा मुलगा त्रिरत्न वाघमारे हा पण आलेला आहे.
Good morning.
आम्ही सर्व Family आलेले आहोत रविभाऊला भेटण्यासाठी. खास करून रविभाऊचा स्वभाव, बोलीभाषा हे आम्हाला आवडल्यामुळे आम्ही रविभाऊला भेटण्यासाठी आलो नांदेड येथून.
हम्म. हम्म, गार्डन दाखवा आपलं थोडं. हम्म. हम्म, ओके. तर कसं वाटलं आमचं गार्डन?
छान छान, तुमचं गार्डन छान आहे. वेगवेगळी झाडं, फुलाची झाडं, मानवी जीवनाच्या उपयोगी झाडं असले गार्डन सुंदर आहे.
हम्म. हा.
हां.